नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की आपलं वैवाहिक जीवन चांगल्या प्रकारे जायला पाहिजे आणि त्याच्यामधून दोघांनाही सॅटिस्फॅक्शन मिळायला पाहिजे. पण बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो की काहीतरी लैंगिक समस्यामध्ये अडथळे येतात आणि त्याचा उपचार कुठं करावा, कुठं जावं, ऑनलाईन मागवावं का, असं म्हणजे बरेच प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतात. तर या विषयावर आज आपण थोडंसं जाणून घेतो आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, माझं पहिलं रिकमेंडेशन तुम्हाला नेहमी मी सांगत आलेलो आहे की ऑनलाईन कन्सल्टेशन किंवा ऑनलाईन औषधी मागू नका, कारण की ऑनलाईन औषधीमध्ये जास्त करून तुम्हाला पंजाब, दिल्ली साईडचे लोक मिळतील. जर तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल केला तर तुम्हाला कळून चुकेल की ते दवाखान्यामध्ये पण बसत नाहीत, दवाखाने पण त्यांचे नाहीत, कोणतरी तुमच्याच सारखे ते तिथं तुम्हाला उल्लू बनवण्यासाठी बसलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन करायचं असेल तर प्रॉपर सेक्सॉलॉजिस्टद्वाराच करावा. ऑनलाईन औषधी मागवायचं असेल तर प्रॉपर एखाद्या क्वालिफाईड सेक्सॉलॉजिस्टकडून मागवायला पाहिजे, हे मी तुम्हाला नेहमी सांगत आलो आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लैंगिक समस्यामध्ये कोणाला नपुसंकता असतं, कोणाला Shigrapatan असतं, कोणाला हस्तमैथुनच्यामुळं कमजोरी आलेली असते किंवा कोणाला स्वप्नदोषामुळे कमजोरी आलेली असते किंवा जास्त हस्तमैथुन सवय जडलेली असते, कोणाला पॉर्न ॲडिक्शन होऊन जातं, अशा बऱ्याच समस्या असतात. आणि लैंगिक समस्या चांगल्या करण्यासाठी तुम्हाला ताकद पाहिजे, मर्दाना ताकद पाहिजे आणि भरपूर शक्ती पाहिजे, भरपूर ऊर्जा पाहिजे. जर तुम्हाला भरपूर शक्ती आणि ऊर्जा जर पाहिजे असेल <clears throat> तर तुम्हाला काही आयुर्वेदिक हर्ब्स घ्यावे लागतील. आणि जसे की तुम्हाला मी रिकमेंड करतो नेहमी की काही सुवर्ण भस्म किंवा हिरक भस्म सारखी औषधी आहेत, ज्याच्यामध्ये अश्वगंधा, शिलाजीत, सफेद मुसळी, कवच बीज असे भरपूर घटक असलेले आणि ते पण शुद्ध प्रमाणात असलेले घटक जे असतात त्याचे साईड इफेक्ट नसतात. आणि हे औषधी घेऊन याच औषधीबरोबर <clears throat> अर्जिनॅक म्हणून एल आर्जिनिन याचं जर डेली सेवन केलं तर तुमच्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढून तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढेल आणि याच्यामुळे तुमची प्रबल इच्छा वाढेल, तुम्हाला ताकद येईल आणि तुम्हाला कुठेतरी पलंगावर तुम्हाला असं आपलं किंग फिलिंग ज्याला म्हणतो आपण, राजासारखं फिलिंग जे म्हणतो ते येऊ शकतं. कारण की माझ्याकडं बरीच दुबईचे लोक येतात, दुबईचे शेख लोक येतात आणि ते 6-6 महिन्याचं औषध घेऊन जातात. कारण त्यांच्याकडे प्रथा आहे, त्यांना 2-2 3-3 त्यांच्या वाईफ्स असतात, त्यांना तिघांना पण ज्या त्यांच्या पत्नी असतात त्यांना सॅटिस्फॅक्शन करावं लागतं. म्हणून मुंबईच्या क्लिनिकमधून 6-6 महिन्याचं औषध ते मागून घेतात किंवा 6-6 महिन्याचं औषध माझ्या क्लिनिकमध्ये येऊन घेऊन जातात. तर मित्रांनो, ते लोक 3-3 पत्न्यांना सॅटिस्फॅक्शन देतात, तर तुम्ही एका पत्नीला सॅटिस्फॅक्शन देऊ शकत नाही का? हा माझा प्रश्न नेहमी असतो. त्यासाठी तुम्ही रेग्युलर व्यायाम करा, संतुलित आहार ठेवा आणि चांगल्या आयुर्वेदिक औषधांचं सेवन जर रेग्युलर तुम्ही जर केलं आणि आर्जेनिकसारखे जर पावडर डेली रोज सकाळी पाण्यामधून काढून एक पावडर एक सॅचेट जर घेतलं तर मला वाटतं तुम्ही पण बेडमध्ये किंग बनू शकता. धन्यवाद मित्रांनो.